Yes news Marathi च्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
Solapur महापालिकेचे 200 कर्मचारी संभाजी तलावाच्या स्वच्छतेच्या कामाला.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
अतिशय रमणीय आणि चोहोबाजूंनी रिकामा व शहराच्या मध्यवर्ती भागात असलेला छत्रपती संभाजी महाराज तलाव स्वच्छ करण्याचं काम महापालिका प्रशासनानं हाती घेतलंय. शहर स्वच्छतेची मोहीम जोमानं राबवलेले महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांच्या नेतृत्वाखाली 200 कर्मचाऱ्यांनी काल 2 तास या तलाव स्वच्छतेचं काम केलं. आणखी हा परिसर स्वच्छ करण्याचा विडा त्यांनी उचलला आहे. Solapur महापालिकेनं राष्ट्रीय तलाव योजनेअंतर्गत मिळालेल्या निधीतून सुमारे 8 ते 9 कोटी रुपये या तलाव सुशोभीकरणावर खर्च केलेत. मात्र पुन्हा जलपर्णी फोफावू लागली आहे. व्यवस्थित नियोजन केलं असतं आणि या तलावात जाणारं ड्रेनेजचं पाणी बंद केलं असतं तर जलपर्णी वाढली नसती. आता महापालिका अतिरिक्त आयुक्त पवार यांनी या कामाकडे आपलं लक्ष केंद्रित केलंय. याशिवाय शहरातील उद्यानं चांगली करण्याची जबाबदारी देखील त्यांनी आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्याकडून घेतली असून त्यांच्या कामाचं कौतुक होत आहे. शहर धूळमुक्त करणं तसंच खऱ्या अर्थानं स्वच्छ ठेवणं आणि पर्यावरणाचं संतुलन राखण्याचं काम सुरू झाल्यामुळे अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांच्यावर दररोज Solapur च्या नागरिकांकडून कौतुकाचा वर्षाव होतोय. Maharashtra दिनानिमित्त आज Solapur आत जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या हस्ते जिल्हाधिकारी कार्यालयात तर पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते पोलीस मुख्यालयात झालं ध्वजारोहण. Solapur महापालिकेच्या इंद्रभुवन इमारतीसमोर आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या हस्ते ध्वजारोहण. Solapur च्या व्यापाऱ्यांची अक्षय तृतीया झाली जोमात. सोनं महाग झालं तरीही सर्व दुकानात गर्दी. वाहनं खरेदी तसंच प्लॉट आणि फ्लॅट बुकिंगकडे Solapur करांचा कल. Solapur विद्यापीठाच्या अंतर्गत असलेल्या 107 महाविद्यालयांमध्ये सुरू झाली पदवी परीक्षा. 72,000 विद्यार्थी देत आहेत परीक्षा. सर्व झोपडपट्ट्यांमध्ये घरकुल योजना राबवण्याची आमदार देवेंद्र कोठे यांनी महापालिका आयुक्तांकडे केली मागणी. भाजप Solapur शहराध्यक्षपदी विद्यमान अध्यक्ष नरेंद्र काळे यांच्यासह 10 जण इच्छुक.
Spenka premium water with added mineral quality and experts in water manufacturing. Available in 1 litre, 500 ml and 200 ml. Contact 7385460039. Office 6 Cross Road, Commercial Complex, Juna Pune Naka, Solapur.
गेल्या 70 वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला सोलापूरच्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर 250 रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
Navbharat watch company, Chaupad, Solapur.
कालच्याप्रमाणे आज देखील सोलापूरच्या तापमानाचा पारा 43 अंशांच्या पुढेच राहण्याची शक्यता. कडक ऊन आणि पाण्याची ओरड अख्ख्या सोलापुरात. JEE advance परीक्षा होणार 18 मे रोजी, तर यासाठी 2 मे पर्यंत करता येणार नोंदणी. Solapur शहरातील अंतर्गत जलवितरण व्यवस्था सुधारणं तसंच नव्यानं टाक्या बांधण्यासाठी महापालिकेनं तयार केलेल्या 892 कोटी रुपयांच्या आराखड्याला Maharashtra जीवन प्राधिकरणानं दिली तांत्रिक मंजुरी. भारत पाक वाढलेल्या तणावाच्या पार्श्वभूमीवर सुरक्षा सल्लागार मंडळात करण्यात आले फेरबदल. आता रोचे माजी प्रमुख अलोक जोशी यांच्याकडे सुरक्षा मंडळ अध्यक्षपदाची जबाबदारी. सोलापुरातील कुमठा नाका शासकीय मैदान, नेहरू नगर, वालचंद कॉलेज पार्क मैदान आदी ठिकाणी 5 मे पासून होणार कबड्डी, फुटबॉल, कुस्ती, तलवारबाजी, धनुर्विद्या, खो खो या मैदानी खेळांचं प्रशिक्षण. Solapur जिल्हा प्रशासनाकडे सुमारे 25 लाख लोकांचे मोबाईल क्रमांक उपलब्ध. त्यांना आता रोज आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून शिक्षण, आरोग्य, रेशन संदर्भात विचारले जाणार प्रश्न. सोलापुरात शनिवारी होणार राज्यस्तरीय बौद्ध साहित्य संमेलन. सकाळी 10 ते रात्री 10 असे 12 तास ऐकता येणार धम्म विचारांची पर्वणी. Solapur ते गोवा या विमानसेवेचे फ्लाय 91 कडून 14 मे पासून तिकीट बुकिंग सुरू होण्याची शक्यता. 10 मे रोजी सोलापुरात होणार राष्ट्रीय लोक अदालत. राष्ट्रीय लोक अदालतीला गैरहजर असलेल्या 1300 वाहन चालकांना वाहतूक शाखेनं काढलं वॉरंट.
मंगळवेढा रोडवरील माऊली लँडमार्क यांचे सिंधुदुर्ग लँडमार्क भव्य ओपन प्लॉट प्रकल्प. प्रकल्पातील सुविधा: रस्त्यालगत स्ट्रीट लाईट, अंतर्गत रस्ते, स्वतंत्र MSEB DP, पाण्याची सुविधा, चिल्ड्रन प्लेग्राऊंड. ऑफिसचा पत्ता: माऊली लँडमार्क, स्टार बाजार जवळ, Solapur. संपर्क 9130123223 आणि 0217 238 0123.
Kia, movement that inspires.
Malshiras तालुक्यातील गोरडवाडी इथं कार्यरत असलेल्या अभिषेक वाघमोडे या बोगस डॉक्टरावर दाखल करण्यात आला गुन्हा. संत सोपान काका महाराजांची पालखी यावर्षी 23 जून रोजी सासवड इथून पंढरीकडे आषाढी वारीसाठी प्रस्थान ठेवणार. 27 एप्रिल रोजी सकाळच्या सत्रातील CET गणिताच्या प्रश्नपत्रिकेत 21 प्रश्न चुकल्यामुळे 27,837 विद्यार्थ्यांना 5 मे रोजी द्यावी लागणार पुन्हा परीक्षा. भारतीय प्रशासकीय सेवेतील बिहार केडरच्या अधिकारी सुजाता चतुर्वेदी यांची UPSCच्या सदस्यपदी राष्ट्रपतींच्या शिफारसीनं करण्यात आली नियुक्ती. ChatGPTला टक्कर देण्यासाठी फेसबुक मेटाकडून आता मेटा AI हे नवं ॲप्लिकेशन करण्यात आलं सुरू.
विविध कार्यक्रमांसाठी 2000 चौरस फुटाचा AC banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता 195 बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क 8956033100 आणि 8956033101.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज मुंबईमध्ये होणार वेव्ह या आंतरराष्ट्रीय ऑडिओ व्हिज्युअल एंटरटेनमेंट परिषदेचं उद्घाटन. पहलगामसारखा आणखी एक दहशतवादी हल्ला होण्याची शक्यता गुप्तचर विभागानं वर्तवली, यंत्रणा झाली अलर्ट. ठाकरेंच्या शिवसेनेकडून Maharashtra दिनी संयुक्त Maharashtra च्या लढ्यातील हुतात्म्यांना अभिवादन. परकीय शत्रूपासून मोठा त्रास वाढणार, ऑगस्टमध्ये नुकसान करणारा पाऊस, बुलढाणा जिल्ह्यातील भेंडवळच्या घटमांडणीत वर्तवले अंदाज. भारताच्या विकासात Maharashtra ची महत्त्वाची भूमिका, पंतप्रधान मोदींनी दिल्या Maharashtra दिनाच्या शुभेच्छा.
Yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज Marathi ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.